Guys, good morning. तर आजचा आमचा दिवस दुसरा. काल ना अं, काल एकदम थकलेलो होतं, काय रात्री बित्रीचा शूट नाही केला, बट आज सगळा शूट करू. आज सगळी जण येणार आहेत. काल पण भरपूर लोक होते, पण काल मी शूट नाही केलं एवढा काय. तर आज सगळा दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या अं, गणपतीच्या फर्स्ट डेचा ब्लॉग आउट केलेला आहे. जर कोणी बघितला नसेल तर जाऊन पहिले तो बघा, नंतर येऊ बघा. तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं पण अं, राहिला, म्हणजे पहिले म्हणजे कालचे ब्लॉगमध्ये डेकोरेशन दाखवायचा राहिला, तर मी तुम्हाला दाखवते. आणि डेकोरेशन ना आम्ही घरीच केलं आहे सगळ्या, म्हणजे असं सगळ्यांना वाटते आम्ही कोणला कोणची तरी हेल्प घेऊन डेकोरेशन केलं आहे, पण नाही, आम्ही सगळं घरीच केलं आहे. पिंकू, तुमचा डेकोरेशनचं काय म्हणशील? पिंकू आमचा डेकोरेशनला भारी झालं. तेव्हा मी तिथं जाईन तेव्हा मी ब्लॉग बनवेन. स्वतःही बनवलं?
हो, मग
नाही, रेडीमेड. हाऱ्याची हेल्प घेतली हो ना.
मग रेडीमेड झाला. हाराची हेल्प घेतली माझ्या भावाची. तुम्ही हाराची हेल्प घेतली, मग तुमचा रेडीमेड.
हा, आमचा डेकोरेशन हाऱ्यानेच केला आहे.
खूप मेहनत घेतली.
हर्षल हर्षल दादा, केपीटी, सुमित भाऊ त्यांच्या हेल्पने सगळा डेकोरेशन आमचा झालाय. मी तुम्हाला दाखवते. काय?
पाण्याचं बॉक्स. पायल, आज सुपली सोन्याची करायचं ना?
सुपली सोन्याची परत. हा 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 हा. ते पिंकू, कालच्या साड्यांचं काय बोलायचं?
चांगलं होतं, छान होतं. मला आता परत साड्या आणायचंच नाही. मेंटल.
चला, तुम्हाला डेकोरेशन जा.
तांबे घे,
या चालले ऋषीच्या उपासाला आणि मी आणि दृष्टू थांबले. मम्मी पण थांबले, कारण की चिंचू पण चिंचू पण आहे ना, त्याच्यामुळे. मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते. का आला पिंकू?
एक
का आला?
आज फॅन्सी ड्रेस आहे, तर मी काय होणार आहे हे मी फक्त दोन पोरांना सांगितलेलं, साईश आणि स्मिराला.
हा. हा. पण विश्वासघात.
आणि त्याही दगा केला.
पण दृष्टीने मला पण नाही सांगितला.
पण का सांगा, नव्हता सांगायचा कोणाला.
सांगू, तू काय होणार आज?
मी भारी होणार आहे, सरप्राईज आहे.
विनर कोण होणार? म्हणजे पिंकूने असा काल कॉन्फिडन्स दिला.
मी विनर होणार. तुला काय वाटतंय?
हे बघ, जर तुम्ही असं हे बघाल का, म्हणजे ऍक्टिंग लेवल किंवा म्हणजे डेडिकेशन, डेडिकेशन तर
पिंकू ऍक्टिंग तू
पण तुम्ही जर असं मेकअप बिकअपचा हे बघ, दोन दोन म्हणजे जर भुतीन बितींचा वेगळा असेल ऍक्ट ऍक्ट असेल फक्त ऍक्ट तर मग मी
मेकअपचं नाहीये. हा. हा, तू ऍक्ट पण करणारच का फॅन्सी ड्रेसला? ओ.
आता मला तयारी करायची आहे. दोन गोष्टी भेटल्यात नाही.
मला तर मेन गोष्टच भेटली नाही.
साई, सांग ना काय बनणार आहे मम्मू. साई, सांग ना. साई, वरती बघ, वरती बघ. साई, सांग ना.
नाही, मारल म्हणा.
आ?
मम्मू मारल.
आता बोलते मम्मू मारल.
परत आणूया का?
असे काय आमचा चालू आहे.
एवढा नको जा, थोडासा घे.
तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवायचं थांबलोय, कारण की जे डबके आहेत ना त्याचा जो स्मोक आहे ना तो कुठून बटन आहे ते माहिती नाही.
डबक्या पावलाने आले.
डबके अरे ते दोन डबके, तर ते कुठून आहे का समजत नाही. साऊ लाव.
पाया याचा क्रेडिट नाही दिलास अजून कोणाला.
हा अरे यार मी सांगितलं कालच्या ब्लॉग मध्ये सांगितलं नाही, आता सांगते का. हा आमचा डेकोरेशन हर्षल दादा, केपीटी, सुमित भाऊ, दुष्टू, साऊ, मी, भाई सगळ्या मिळून केलंय.
बाई ये टपका लावा बाई.
भाई ते डबके नाही लागत आहेत.
मम्मी
गाईस तर हा आहे आमचा बाप्पा आणि हे बघा हे आम्ही केलंय हे डबके आणि हे सर्व रिअल फ्लावर आहे, सर्व रिअल फ्लावर मध्ये रिअल प्लांट आहेत सगळे इथं पण.
आता सगळं म्हणजे मला एक आता द्यायचं आहे का नंतर?
आणि बॅकला ना आम्ही पोस्टर्स लावलेत असे. आणि हे पारंब्या आम्ही वेट हा हे पारंब्या आम्ही रिअलवाले असे लावले. तुम्हाला असं दिसणार नाही क्लिअर, पण ओरिजिनल सर्व दिसतो. वेट हा इथं पण आम्ही स्टोन बनवले, इथं पण रिअल स्टोन लावलेत सगळे आणि बॅकला पण पोस्टर लावले आणि हे सगळा रिअल आहे.
आल्यात कुंकूने आता आलं केला कापूर फल अगरमगर नारळ
आणि गणपती पण बाप्पा पण आमचा एवढा फिट बसलाय ना त्या डेकोरेशन मध्ये का सगळं एकदम रिअल रिअल वाटतंय, एकदम भारी.
नारळ ते आम्ही वहिनीला देत सांग
आणि एक एक असं भारी वाटतंय का हे सर्व डेकोरेशन आम्ही स्वतःच केलं, म्हणजे कोणाची हेल्प नाही, आम्ही भाऊ लोक मिळून सगळं केलंय. पण या कॉम्पिटिशन पिंकू तुम्ही जिंकणार का?
ना आजची फॅन्सी ड्रेस मध्ये मी जिंकणार,
<laughs> ओ गॉड, दोघींमध्ये कॉम्पिटिशन आहे.
बाकी कॉम्पिटिशनच नाही. ती होईल का नाही कॉम्पिटिशन हे पण सांग. ए, तुझा नाटक काला झाला.
कुठे गेलती?
सुर्पणखा सुर्पणखा गाल पण काय लावलं?
अ, तिथं एव्हा इथं काहीतरी ला
काला झाला तोंड.
साऊ मुंबईची बाई झाली आज.
हम्म, तेव्हा हात भर.
हा कुठेतरी लावून आली हात
हो, मुंबईची बाई साडी फेम सोन्यानं मडवेन
ही मुंबईची बाय आणि मी
सोन्यानं मडवेने.
घेऊ. पण सांग सगळ्याला
हा
सगळ्याला स्पॉन्सर कोण
स्पॉन्सर कोण असतं?
हा सगळ्याला स्पॉन्सर ना पिंकूच्या साड्या असतात. मुंबईची बाई एवढी फेमस झाली ती साडी ही, आणि ती ही या सोन्यानं मडवींमध्ये ही साडी लावली.
सोन्यानं मडवेन.
सगळ्या पिंकूच्या साड्या मी घालून मोकल्या झालोय.
चला वहिनीला आवाज दे वरची एक तांब्या ना बरं.
पिंकू, साऊ, मम्मी सगळ्यांच्या साड्या. Bye guys. पिलू भूक लागली तुला? नुसतं हसू नको, बोल काय बोल काय पिलू काय काय नको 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 पिलू फेकू नको फेकू नको फेकू. उचलून आणायला कोण नाही, मी उठणार नाही, नाही उठणार, नाही उठणार, नको फेकू.
पनीर आणायला तिघा जण काय गरज आहे? गरज काय मला तेच
पनीर बाबा पनीर.
ते पण एक किलो पनीर फक्त आणायचं आहे त्याच्यावर याला द्यायची काय गरज? पण ते
पनीर वजन असतंय, पनीर नीट नको घरी आणा.
बरोबर, अर्धा किलो यो पकडाल, अर्धा किलो तू, बरोबर.
आणि तू गाडी नीट चालव का, पनीर कसं वजन पण असतंय ना.
हा बरोबर. आणि पनीर आणि काय सांग, पनीर मसाला पण आणायचा आहे, अजून एक गोष्ट आहे.
मटर पनीर मसाला
बरोबर, मटर पनीर मसाला आणि पनीर आणायला पाठवलंय आम्हाला. तर आम्ही आता यो
हाराला का?
हार येतंय रिक्षानी डायरेक्ट.
Okay bye guys.
Guys, पावसामध्ये इथं काहीच नाही भेटत आहे. So I am going Dronagiri. Oh God,
तुफान आलाय आमच्या घरी, जो आता पाहुणा येईल त्याला खूप एक्सपेन्सिव्ह मटर पनीर खायला भेटणार आहे.
तुफान तरी ये आणि या तुफानात पण तुम्ही बघू शकता, आम्ही पनीर आणि पनीर मसाला, मटर पनीर मसाला आणायला चाललो द्रोणागिरी.
आणि हो पाऊस बघा, आणि हो पाऊस बघा.
आणि हा पाऊस बघा. गाड्या.
चला भेटूया आता पनीर भेटल्यावर. Bye bye. One two three start.
Custard paneer matar paneer masala, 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 custard paneer custard paneer matar paneer masala.
Custard paneer
Sai बोल.
custard paneer matar paneer masala, matar paneer masala, custard custard powder paneer matar paneer masala.
Custard paneer masala, masala.
चल आता विसरला तर ब्लॉग बघू. मम्मीचा फोन आलेला, कस्टर्ड पनीर मटर पनीर मसाला आणि एक किलो बिर्याणीचा.
ओ मी ना आता एक एक वाढवत घेतला मी ना.
ओय, कस्टर्ड पनीर मटर पनीर मसाला बासमती तांदूळ.
ऑलरेडी नाही, ऑलरेडी याचे बासमती तांदूळ एक्स्ट्रा आहे, तीन पॅकेट आहेत मला माहिती आहे. हा नाही नाही, तो आपला याचा याचा विषय यार, फॅन्सी ड्रेसचा. गाईस, ते आता आम्ही मोदक करायला घेतले. रा- संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. पिंकू, काहीतरी आम्हाला हिंट दे, म्हणजे काय बनणार आहेस?
नको मागू.
हा तुला तर माहिती आहे.
मला मला समजलंय, म्हणजे असं बाबूला ब्लॅकमेल करून विचारलेला मी, पण आता मला असं ना यार
हा उगच एवढा भारी आहे.
भारी आला असता.
आणि साऊ
मी पण भारी होणार आहे काय.
नंबर तुझाच आहे का?
आता काय माहिती हिचा भारी आहे बोलतो दुसरीचा मग दुसरीचा आहे.
म्हणजे कॅटेगरीज वेगळी आहे.
ओ
बॉलिवूड थीम होती पण आता बघूया.
नंतर
चल, काय करतो साऊ आता?
तेल.
हा.
तेलाचं बरणी कशी आणायची असतं, नलवाले आणायचे.
हा.
पण कोणतरी दोन शाण्या बायका आमच्या ज्या सामानाला गेलेल्या, मम्मी आणि पायल.
मम्मी आणि ही. मी नाही दुष्टू.
तू नाही? Very good.
माझा ऐकला नाही मम्मी बाईनी, माझा या बाबतीत मम्मी बाईने ऐकलं.
तर नलवाला असतात, खूप कामं सोपी झाली असती. तर असं तेल अर्धा सांडून चाललंय, तर बोलू शकत नाही, ऐकी बात नाही तर नाही तुम्हाला बोलू शकत मावशी द्या, ऐकी बातच नाही
बोलायचं नाही, गप गप बोलशी बिलशी.
बोलून बोलतान का ऐकी बात नाही.
मावशी, ऐकी बातच नाही तर कोणचीच नाही, जो तो आपला.
हे गरम मसाला आहे
गाईज, मोदक रेडी झालेले आहेत. काय झाला साऊ?
काय नाही, काय झाला,
दोन्ही दिवस आहे.
हे मोदक
मी विचार करते फक्त रात्रीचा की मी कशी दिसणार.
नक्की करायचं आहे का?
बघू, लाज सोडली तर करणार.
एकवीस मोदकाचा
काय सांगू, कधी येशील आमच्या गणपतीला? एक तारखेला बसणार आहेत आणि दहा तारखेला विसर्जन आहे.
आता आमंत्रण,
येणार येणार येणार,
तुमच्या गणपतीला तू सांगून ये येशील
आता आमंत्रण.
मी सांगून ये.
तेव्हा. तुला बोलवलीच नाही आहे पहिली गोष्ट.
गाईज, मला इज्जतच नाही, इज्जतच नाही.
हे बघ, एक एक तारखेला बसतील आणि दहा तारखेला, दहा तारखेच्या सोबत म्हणजे काहीतरी सात तारखेला विसर्जन आहे.
गौरीताई लयच चिकनी आहे बाई, या व्हिडिओ मध्ये तर लयच चिकनी दिसत, लय गोरी गोरी पान.
नको मस्का मारूस, माहिती आहे मला.
खरं शपथ चिकनी दिसतस.
मुद्दाम आता गेट करू. यो कोणचा
काय
गपचूप बोल.
गपचूप बोल का ना.
ए वेटवाईन कुठं आहे?
काय
हे बांगड्या दिसतील ना? शी इज्जत आहे.
मी आता नाही दाखवत आहे, तुम्ही ना थोड्या वेळात सगळं बघा. आणि पिंकू पण नाही, आमची मम्मी आणि ओ plan
नाही
तू माझा बांधायला
change plan change plan change. Pinku पण भारी बनणार आहे. तर हे सिरियस, पिंकू सांग, सिरियसली घेऊ नका, आमची मस्ती चालू
हे बस
हा मस्ती आहे.
आहे.
कोणाचं काय मन बिन दुखावलं तर सॉरी, पण आमची असंच मस्ती मस्ती आमची चालू आहे.
डबल फोल्ड मार, तसा नको करूस. कसा कसा डबल फोल्ड?
पिंकू मला पोऱ्या माझ्या लगेच
हं?
तसा नाही, थांब रे, आमचा झालेला आहे, आम्हाला काय टेन्शन नाही.
लगेच यार. तो बिचारा कोण, तो बिचारा कोण असेल तर बोला बरं की काय यार.
वरती कर थोडा, थांब हा थोडा वर कर. तू मेकअप गेला तर मला परत करायला लागेल.
पिंकू मला सांग.
हा पिन लाव तिथं.
साऊ साऊ पिंकू दुष्टू
माझ्या डोईवर गारली.
गुड्डी गुड्ड्याची मुशी बघू. गाईज मी निघारले उलटी मुशी. पिंकू पिंकू
मनात दाखव.
आणि मी बाबा.
मनात दाखव.
दीदी अजून चालू आहे मेकिंग.
बरोबर.
साऊ
नन तयार करते वेंजला.
फास बसलेला त्याला या बिचाऱ्याची लूच.
बेकार
गाईड.
राडा होणार बरं नाही ऐकणार.
तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज खायाची. राजा तू आम्ही हात रटायाच, झिकत नाही जवळ तवर झुंज चढायाच.